बोल रे बोल, जय भीम बोल, जय भीम, जय भीम, अरे जय भीम, जय भीम, ताकद से बोल, जय भीम बोल, जय भीम.
मारा मारा मला हे आगान गाडी बिडी आण की. पेट्रोल आण जरा. ए हे आण. तू वाच सगळे. ए पाडू नको रे, पाडू नको, झाडाचा आहे त्याला. ए व्हिडिओ काढ. पाडू नको, झाडाचा आहे त्याला. मारा मारा मारा. ए पाडू नको. अरे बोल रे बोल, जय भीम बोल. अरे ताकद से बोल, जय भीम बोल. अरे हिम्मत से बोल, जय भीम बोल. हा पंधरा तारखेला नीले कबूतर उडा दिए जाएंगे. या जो आपल्याला म्हणलेला की पंधरा तारखेला उडा दिए जाएंगे नीले कबूतर, अरे ती निळा आसमान तुम्ही मिटू शकता का? कोणाला मिटवायचं बघतो आणि उडा दिए जाएंगे, तुलाच उडवतो आता आम्ही भीमसैनिक. हे दुसरं घे रे. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
बाबासाहेबांची चळवळ सुद्धा जिवंत ठेवतो. हा चळवळ जिवंत ठेवणारा आपला सोलापूरचा जिल्हा आहे आणि मनुवाद्याच्या छाताडावर बसून आपण क्रांती करू शकतो हे दाखवून दिलेलं आहे. अन्यायाच्या विरुद्ध लढा देऊ शकतो हेही आपण दाखवलेलं आहे. तरी इथं जमलेल्या सर्व भीमसैनिकांचा मी जाहीर आभार मानतो. आणि जे ग्वाल्हेरमध्ये झालं, अनिल मिश्रा तो बाबासाहेबांना इंग्रजांचा दलाल म्हणतो आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण होऊ देत नाही कोर्टामध्ये. इंग्रजाचा दलाल तुमची माफीवरची अवलाद आहे, इंग्रजाची दलाल तुम्हीच आहे, माफीवरची अवलाद तुम्हीच आहे, मनुवाद्याची अवलाद तुम्हीच आहे. हे पूर्ण भारताला माहिती आहे. भारताच्या इतिहासात सगळ्यांना नोंद आहे, सगळ्यांना माहिती आहे कोण किती पाण्यातला आहे आणि कोण किती ह्याच्यातला आहे. तू संविधान बदलू शकत नाही, संविधानचा विरोध करू शकत नाही, म्हणून तू डायरेक्ट बापच बदलायला निघाला. आता हे तर तुझा बाप गेला पाण्यात आणि दुसरा बाप तू बनवायला निघालास, त्या बापाला सुद्धा आम्ही सोडणार नाही.
ही सोलापूरची जनता आहे, सोलापूरची जनता भडकलेली आहे, सोलापूरची जनता सोडणार नाही. तू जर इथं असला असता तर तुला जिथं सोडलं नसलं असतं सोलापूर जनतेने. आणि मला त्या राकेश किशोरला सांगायचं आहे, त्या राकेश किशोर सीजेआय गवईवर बूट फेकतो, एका संविधानिक पदावर असलेल्या सगळ्यात महान व्यक्तीवर बूट फेकतो, त्याची लायकी काय त्या राकेश किशोरची? हा आमचा दलित समाज सगळ्यात वरी गेला, तुमचा कुठला तरी नेता गेला का तेवढ्या वरी? हा सीजेआय गवईवर बूट फेकतो तू, चंद्रचूड असताना फेकायला काय झालं? हा त्या राकेश किशोरचा मी निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि I P S Puran यांनी आत्महत्या केली, जातीवा जातीवादामुळे त्यांनी आत्महत्या केली व त्याच्या सात दिवसानंतर लगेच संदीप लाटर यांनी एस I त्यांनी सुद्धा जातीवाद जातीवादामुळे आत्महत्या केली, स्वतःला गोळी घालून. त्याचाही मी जाहीर निषेध करतो. आणि सगळ्यांना सांगायचं एवढंच आहे की सोलापुरामध्ये सोलापुरातले भीमसैनिक अजून जिवंत आहे. ते सोलापुरातले भीमसैनिक वेळोवेळी अत्याचार अन्यायाविरुद्ध अत्याचार आणि अन्यायाविरुद्ध नेहमीच आवाज उठवणार. जय भीम.
मित्रांनो, सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. पहिला तर अनिल मिश्रा जो हरामखोर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतो की तू एजंट आहे, अरे खरा खरा दलाल तू आहे. अरे O B C S C S T समाज ही आधीच आम्हाला बाहेर गेलत, पण आज पण त्या टायमाला खरे एजंट तुमच्यासारखेच होते नाही, तुम्ही खरे ब्रिटिशचे एजंट आहो ना. तू जर आमच्या बापाला बोलत असेल, तू असो किंवा राकेश किशोर असो, हा तर आतंकवादी आहे. संविधानावर बूट फेकणारा माणसाला आम्ही आतंकवादीच म्हणणार. तुला संविधान मान्य नसेल तर तू जा बाबा, भारत देश सोडून दुसरीकडे जाऊन राहा आतंकवादी. आणि आपण सर्वजण झालो ही खरे भीमसैनिक, ही जी स्वाभिमानी भीमसैनिक आहेत, या सर्व भीमसैनिकाचा तर मी पहिला आभार मानतो तुम्हा सर्वांचं. आणि अजून पण भीमाचा रक्त जिवंत आहे. तुम्हाला या ही नाहीत, पण ही जी मानसिकता आहे जाती भेद करण्याची, त्यांना मला इशारा द्यायचा आहे की अजून पण बाबाचं रक्त जिवंत आहे. जातीनं आम्ही मार आहे. भीमा कोरेगाव माझा इतिहास आहे. कापून टाकायची आम्हाला पहिल्यापासून सवय आहे. जर पोलीस प्रशासन अडचणीत येत असेल, I P S सारखे मोठमोठे पदाधिकारी जर दलित समाजाचे सुरक्षित नसतील, I P S असून जर न्यायाधीश सुरक्षित नसेल, तर एकदा कायदा आमच्या सारख्या माणसाला देऊन बघा.
माणसाची आम्ही अवकात दाखवतो. अरे, आम्हाला आधीपासूनच कापायची सवय आहे. उगाच आम्हाला भीमा कोरेगावचा इतिहासाला लोक सलामी देत नाहीत. आमचा इतिहास कोणाला सांगायची गरज नाही. पण तुम्हाला सांगतो, त्यांचं रक्त अजून पण जिवंत आहे आणि पोलीस प्रशासनासाठी, न्यायाधीशसाठी आम्ही जर तीही जातीभेद होत असेल, तिथलेही आमचे जर बांधव सुरक्षित नसतील, तर आम्ही भीम सैनिक एक एकाला जातीभेद कापल्याशिवाय राहणार नाही, इतकंच सांगतो. इथं निषेध करतो. जय भीम.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.